वळूया पुढल्या बातमीकडे. पिंपळगाव कृषी बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. शेतकऱ्यांचे पैसे थकवल्यानं संताप निर्माण झाला, त्यानंतर त्यांनी हे आंदोलन केलं. चार महिन्यांपासून पाठपुरावा करून देखील प्रशासन दखल घेत नाहीये, पैसे मिळत नाहीयेत तोपर्यंत मागे हटणार नाही, शेतकऱ्यांनी हा निर्धार केला.
आमची चक्रा मारतोय आम्ही संचालक मंडळाकडे, सभापतीकडे, तर चार महिन्यापासून ते आम्हाला उडवाउडवी उत्तर देत आहे. शिवाय आमचं आता अंत राहिला नाही, आम्हाला पैसे राहिले नाही पुढच्या खर्चाला, त्यामुळे आम्हाला गेटवर बसायचा निर्णय घ्यायला लागला आणि आम्ही इथं कुलूप गेटला कुलूप लावायला इथे आम्ही जमलो आहे.
जोपर्यंत आमचे पैसे मिळते नाही तोपर्यंत आम्ही या गेटवरून उठणार नाही.
ते मिळत नाही तोपर्यंत आम्ही आता उठणार नाही.
तीनशे शेतकऱ्यांचे पैसे अटकलेले, त्या पैशांना कोणीही आणि कृषी उत्पन्न बाजार समिती जबाबदारी घ्यायला तयार नाही. एका आडतदाराकडे एवढ्या लोक एवढ्या एका आडतदाराला सर्व संचालक मंडळ आणि कृषी उत्पन्न बाजार समिती पाठीशी घालते. मग आम्ही तरी जायचं कुणाकडं? आम्हाला सांगा, कृषी उत्पन्न बाजार समितीत माल विकण्याचं कारण काय? का आमचे कष्टाचे पैसे आम्हाला हक्कानं मिळाले पाहिजे, याच्यासाठी आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत येतो आणि आडतीला आडत देतो. मग ही आडत जाऊन जर आमचे पैसे अटकत असतील तर त्याचा उपयोग काय?